इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात कामगार कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून रुग्णांना दर्जेदार आरोग्य सुविधा द्यावी, रुग्णांना वेळेत औषधोपचार मिळावेत यासह विविध मागण्या आम आदमी पार्टी आणि महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांबाबत शिष्टमंडळानं वैद्यकीय अधीक्षक नंदकुमार बनगे यांची भेट घेऊन चर्चा केली. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात मंजूर बेडच्या तुलनेत कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे. त्यामुळे रुग्णांना वेळेत आणि दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यास अडचणी निर्माण होत आहेत. रुग्णालयात महत्त्वाचे सर्जन देखील उपलब्ध नसल्यानं रुग्णांची गैरसोय होतीये. स्त्रीरोग तज्ज्ञ असूनही तपासणी करण्यात हलगर्जीपणा केला जात असल्याच्या तक्रारीही वाढल्यात. मूत्रविकार तज्ज्ञ उपलब्ध नसल्यानं गरजू रुग्णांचे हाल होत आहेत. पावसाळा सुरू झाल्यामुळे साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव वाढणार असून त्यासाठी योग्य तो औषधांचा साठा उपलब्ध असणं आणि रुग्णांना दर्जेदार औषधोपचार मिळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी आणि महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक संघटनेच्या शिष्टमंडळानं वैद्यकीय अधीक्षक नंदकुमार बनगे यांची भेट घेऊन चर्चा केली. रुग्णांना दर्जेदार आरोग्य सुविधा, वेळेत औषधोपचार मिळावेत, रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी संदर्भात अर्धी रक्कम कामगारांच्या मानधनातून आणि अर्धी रक्कम शासनानं द्यावी, कामगारांच्या मानधनात वाढ करावी, महागाई भत्ता मिळावा अशा विविध मागण्या केल्या. मागण्यांबाबत डॉक्टर बनगे यांनी सकारात्मकता दर्शवत सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. शिष्टमंडळात अभिषेक पाटील, सुनील बारवाडे, बबन आवळे, संतोष पोवार, आनंद कांबळे, नितीन बिळगीकर, अनिकेत वासुदेव, राहुल कलाल यांचा समावेश होता.